नमस्कार मंडळी, rutu ha hemantacha या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला लवंगलता या वृत्तातली एक छानशी मजेशीर कविता ऐकवणार आहे. कवितेचं नाव आहे एक दिवस. वृत्त आहे लवंगलता. भल्या पहाटे प्रियकर वाणी ऐकू आली कानी, भल्या पहाटे प्रियकर वाणी ऐकू आली कानी, अहो उठाना, अहो उठाना मंजुळ नादे बोलत ओले त्यानी, अहो उठाना मंजुळ नादे बोलत ओले त्यानी, स्वप्न भास की सत्य न कळते, स्वप्न भास की सत्य न कळते काढून पाही चिमटा, सत्य भास की स्वप्न न कळते काढून पाही चिमटा, मोहरून मग सर्वांगाने सळसळ पानो पाणी, मोहरून मग सर्वांगाने सळसळ पानो पाणी. तेल सुगंधी उटणे लावून स्नाना लागी जाता, तेल सुगंधी उटणे लावून स्नाना लागी जाता, मान पाठती घास घासुनी उन उन घाली पाणी, मान पाठती घास घासुनी उन उन घाली पाणी. आज न्याहरी गोड शिऱ्याची लिंब लोणचे पापड वाह, आज न्याहरी गोड शिऱ्याची लिंब लोणचे पापड, ठेवणीतली कापड जोडी म्हणते घ्या लेऊनी, ठेवणीतली कापड जोडी म्हणते घ्या लेऊनी. परीट घडीच्या अंगरख्यावर बांधून डोई फेटा, परीट घडीच्या अंगरख्यावर बांधून डोई फेटा, रंगलेपनी उटी, रंगलेपनी उटी सुगंधी शिंपित अत्तर पाणी, रंगलेपनी उटी सुगंधी शिंपित अत्तर पाणी. दीप औक्षवण झाल्यावरती घास गोड पेढ्याचा, दीप औक्षवण झाल्यावरती घास गोड पेढ्याचा, तूप पोळी अन आवडीतले जिन्नस भरल्या पाणी, तूप पोळी अन आवडीतले जिन्नस भरल्या पाणी. न राहवोनी हर्षोन्मादे पुसे तिला मी कारण, न राहवोनी हर्षोन्मादे पुसे तिला मी कारण, आज साजरा दिवस करोनी आम्ही कृतकृतज्ञानी, आज साजरा दिवस करोनी आम्ही कृतकृतज्ञानी. वर्षभर तुम्ही राब राबता करता सारी कामे, वर्षभर तुम्ही राब राबता करता सारी कामे, राग गिळोनी वाद कधीना राहता गपगुमानी, राग गिळोनी वाद कधीना राहता गपगुमानी. चला आवरा लवकर निजूया संपे सण पोळ्याचा, चला आवरा लवकर निजूया, संपे सण पोळ्याचा. उद्यापासून नियमित कामे करा बजावे राणी. उद्यापासून नियमित कामे करा बजावे राणी, बजावे राणी. असा एक दिवस संपला. काय मंडळी, आवडली की नाही माझी कविता? आणि आवडली असेलच तर आपल्या ऋतू हा हेमंताच्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर बटन दाबायला विसरू नका आणि आपल्या या चॅनलवर असंच भरभरून प्रेम करत राहा. धन्यवाद.